निर्भीड निरपेक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, MK news 24 तास संगमनेर.
LIC तुमच्या कुटुंबाचा सुरक्षित भविष्याचा विश्वासू सहकारी. उद्याची चिंता आजच मिटवा. LICची योग्य योजना निवडा. आमच्याकडे सर्व प्रकारच्या LICच्या पॉलिसी तसेच मेडिक्लेम पॉलिसी खात्रीशीर मिळेल. तुमच्या गरजेनुसार योग्य योजना, योग्य मार्गदर्शन, योग्य संरक्षण. आमच्याकडे योजना कन्यादान योजना, पेन्शन योजना, जीवन संपूर्ण योजना, बालविद्या योजना, कवच कुंडल योजना, मनी बँक योजना, धनलाभ योजना, स्टार हेल्थ मेडिक्लेम. मग विचार कसला करताय? आजच या पॉलिसीसाठी संपर्क करा. मोबाईल नंबर 8530380331 आणि 7972650331. सो सोनाली रोहित लोखंडे, LIC विमा सल्लागार. आमचा पत्ता वैदुवाडी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
संगमनेर मार्गे रेल्वे गेलीच पाहिजे. संगमनेर मार्गे रेल्वे गेलीच पाहिजे. आज आपल्या सभागृहामध्ये इथं आवाज उठवणार आहे. नाही, यापूर्वी माझ्या संगमनेर मतदारसंघातील गावांमध्ये रेल्वे मार्ग जाणार म्हणून भूसंपादन सुद्धा झालं आहे. त्याबाबत चळवळ सुद्धा करण्यात आले, पण अचानक काय परिस्थिती झाली माहीत नाही आणि अचानक मार्ग बदलण्यात आला. तर महारेलचं जर आज आपल्या महाराष्ट्र शासनाच्या वतीने 50% भाग रेल्वेच्या याच्यामध्ये आहे, तर यापूर्वी जे तुम्ही रचना केली होती, यापूर्वी जे सांगितलं होतं का पुन्हा नाशिक रेल्वे ही आळेफाटा संगमनेर मार्गेच जाणार आहे, पण अचानक 8 दिवसापूर्वी केंद्रीय रेल्वे मंत्री यांनी सभागृहामध्ये सांगितलं का तो मार्ग आम्हाला सोयीस्कर वाटत नाही, त्यामुळे आम्ही तो मार्ग बदलत आहे. तर या गोष्टीचा मी इथं जाहीर निषेध करतो, कारण अशा प्रकारे जर आमच्या संगमनेर तालुक्याच्या विकासावर याचा परिणाम होणार असेल, आमच्या संगमनेरकरांची गेल्या कित्येक वर्षाची ही मागणी आहे, संगमनेर मार्गे रेल्वे गेली पाहिजे. त्याला आज जर कुणी आडकाठी आणत असेल तर त्याच्याबाबत निश्चितच आम्ही जन आंदोलनाच्या माध्यमातून भविष्यात, कालच मी आमचे जुन्नरचे जे आमदार आहेत शिवसेना पक्षाचेच शरददादा सोनवणे यांच्याशी सुद्धा चर्चा झाली आहे. लवकरच आम्ही सर्व मिळून <clears throat> मोठं आंदोलन करणार आहे.
सर्व मिळून म्हणजे सत्यजित तांबे पण सोबत असतील?
नाही, जे येतील त्यांना बरोबर घेऊन जाऊ आम्ही, कारण यामध्ये राजकारण करण्याचा आमचा प्रयत्न नाही, परंतु दुर्दैवाने काही लोकांनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच राजकारणाचा आरोप प्रत्यारोपाच्या फैरी केल्या होत्या. त्यामुळं जे प्रामाणिकपणे ज्यांचा हेतू शुद्ध राहील या आंदोलनामध्ये त्या सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही आंदोलन करू. परंतु माझी भूमिका राहील का सत्तेतील जे पक्ष आहेत, महायुतीचे जेवढे काही आपले आमदार खासदार असेल त्यांना बरोबर घेऊन, का आता दुर्दैवाने तिथं तर कोल्हे साहेब सुद्धा महाविकास आघाडीचे आहेत, त्यानंतर आज भाऊसाहेब वाकचौरे सुद्धा महाविकास आघाडीचे आहेत, राजाभाऊ वाजे सुद्धा महाविकास आघाडीचे आहेत. त्यामुळे खरं तर या 3 खासदारांनीच लोकसभेमध्ये हा प्रश्न उचलून धरणं गरजेचं होतं, परंतु दुर्दैवाने तसा काही प्रकार झालेला दिसत नसल्यामुळे आज आमची संगमनेरचा लोकप्रतिनिधी म्हणून माझी भूमिका आहे त्याला मी कुठेतरी पुढे घेऊन जात आहे.
अमोल सर, मुद्दा असा आहे, महाराष्ट्रामध्ये महायुतीचे सरकार आणि केंद्रामध्ये भाजपचे सरकार.
तुम्ही थेट रेल्वे मंत्र्यांसोबत बोलून मुख्यमंत्र्यांच्या मार्गातून किंवा उपमुख्यमंत्र्यांच्या सहकार्यातून हा प्रश्न सोडवला जाऊ शकतो का?
निश्चित. कालच मी या संदर्भात आमचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांशी चर्चा केली. त्यावेळेस शरददादा सोनवणे होते. साहेबांनी आम्हाला सांगितलं, आज साहेबांना पत्र दिल्यानंतर साहेब सुद्धा त्यांचं पत्र देता आणि वेळप्रसंगी साहेब स्वतः येऊन आमचे खासदार आदरणीय श्रीकांतदादा शिंदे साहेब हे आम्हाला स्वतः तिथं केंद्रीय रेल्वे मंत्र्यांबरोबर भेट घडून देणार आहे. त्यामुळं निश्चितच आमचा प्रयत्न राहणार आहे. सरकार आपलंच आहे, आपल्या विचाराचं आहे, परंतु यापूर्वीचा जो आता जो नवीन मार्ग आलाय या मार्गावरती ऑलरेडी रेल्वे असल्यामुळं आम्हाला संगमनेर, नारायणगाव, सिन्नर या भागात रेल्वेची आवश्यकता आहे. त्यामुळे संगमनेर मार्गेच ती जावा अशी आमची भूमिका आहे.